विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक Ravindra सरकार. आज आपण करंट अफेअर्स याबद्दल एक दोन मिनिटाची क्लिप्स घेणार आहोत आणि या दोन मिनिटामध्ये आपल्याला एक मार्क्स मिळू शकतो. भारतातल्या सर्व एक्झाम्सकरता करंट अफेअर्स हा टॉपिक असतं. हे पुन्हा मी एकदा सांगतो की मग त्याच्यामध्ये स्टाफ सिलेक्शन असतील किंवा मग सरळ सेवा असेल, बँकिंग असेल, रेल्वे असेल किंवा यू पी एस सी असेल, एम पी एस सी असेल, कंबाईन त्याच्या एम पी एस सीमधला कंबाईन गट क गट ब पासनं तर सरळ सेवा, तलाठी, ग्रामसेवक, भारतामधली अशी एकही एक्झाम नाही की ज्या एक्झामला करंट अफेअर्स नाही आहे. आणि एक कॅश मार्क्स असतात आणि कॅश मार्क्स मिळवण्यासाठी आपल्याला काही टॉपिक्सचा अभ्यास केला किंवा काही मागच्या पेपरचा अभ्यास केला तर असं लक्षात येतं की त्याच त्याच गोष्टी पुन्हा पुन्हा काही काही विचारल्या जातात, त्याही एकदा कव्हर करून घ्यायच्या असतात आणि त्याच्यानंतर मग नवीन टॉपिक्सवर सुद्धा आपण एक ज्याला म्हणतो आपण एक सरावाने म्हणजे एक कॉन्फिडन्सने आपण पुढे जाऊन ते सुद्धा प्रश्न आपले बरोबर येतात, का की ऑलरेडी आपल्याला त्याचं एक बेस तयार झालेलं असतं. म्हणून आज आपण टॉपिक घेतला आहे भारताचा अवकाश कार्यक्रम, ज्याला की स्पेस प्रोग्राम. भारताच्या अवकाश युगाचे जनक डॉक्टर विक्रम साराभाई यांना आपण बोलतो. जसं आप ए पी जे अब्दुल कलाम हे भारताचे मिसाईल मॅन आहेत, तसं डॉक्टर विक्रम साराभाई हे आपल्या भारताच्या अवकाश युगाचे जनक आपण त्यांना बोलतो. तर यांनी हा प्रोग्राम सुरू केला आणि त्यांच्याच नावाने भारताचं एक सॅटेलाईट सेंटर आहे, ज्या ज्याचं पूर्वीचं नाव थुंबा सॅटेलाईट स्टेशन्स असं होतं आणि हे केरला राज्यामध्ये केरला राज्यामध्ये आहे आणि याला विक्रम साराभाई स्पेस सेंटर असं एक नाव आता आहे. विक्रम साराभाई स्पेस सेंटर असं आपण त्याला बोलतो. तर इथून आपले सॅटेलाईट सोडले जातात. या व्यतिरिक्त आणखी एक दुसरं आंध्र प्रदेशमध्ये श्रीहरिकोटा नावाचं ठिकाण आहे, श्रीहरिकोटा. आता या श्रीहरिकोटा या ठिकाणावरून आपण सॅटेलाईट सोडतो सॅटेलाईट सोडतो आणि या ठिकाणाचं नाव आता सतीश धवन स्पेस सेंटर असं पण याला बोलतात. हे एक आपले ग्रेट शास्त्रज्ञ होऊन गेले सतीश धवन यांच्या नावाने. म्हणजे एक विक्रम साराभाई स्पेस सेंटर आणि एक आहे आंध्र प्रदेशमध्ये श्रीहरिकोटा येथे सतीश धवन स्पेस सेंटर. हे दोन सेंटर अत्यंत महत्त्वाचे आहेत की आज आपण जो प्रोग्राम्स म्हणजे ज्याला की आता आपण आपले पंतप्रधान काय म्हणत असतात की आम्ही अमेरिकेचा जेवढा खर्च येतो एक रुपया असेल तर आम्ही पन्नास पैशाचंच सॅटेलाईट त्या ठिकाणी नेऊन ठेवतो, का की आपण जॉग्राफिकली आपल्याला एक खूप चांगले सेंटर्स मिळालेले आहेत आणि यामधून आपली टेक्नॉलॉजी पण आपण अशी बनवलेली आहे की जसे आपण आपले पूर्वज जे बैलगाडीमधून घेऊन जायचे याचे पार्ट किंवा नंतर सायकलवर घेऊन जायचे, तर आज आपण एकशे चार सॅटेलाईटसुद्धा सोडू शकतो किंवा आपण अमेरिकेची बरोबरीसुद्धा या सॅटेलाईट प्रोग्राममध्ये केलेली आहे. भारताचा पहिला उपग्रह आर्यभट्ट आपण एकोणीस एप्रिल एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये सोडला आणि तेव्हापासनं आपली ही प्रगती ही एक दैदिप्यमान प्र प्रगती आहे, नेत्रदीपक प्रगती आहे असं आपण म्हणू. पण याचं श्रेय जाते आपल्या अवकाशयुगाचे जनक डॉक्टर विक्रम साराभाई यांना. एवढंच आजच्या पुरतं सांगतोय आणि एवढं लक्षात ठेवा आणि पुढच्या भागामध्ये आपण दुसरं बघूया. Thank you very much. नमस्कार.